अय हळू, इस्त्री मॉडेल माझी.
याच सवयी बदल. थोडासा वेळ लागेल, पण या सवयी बदलच.
येवढा वेळ नाही माझ्याकडे.
जय शिवराय मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ एकदम कडक आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं प्रीमियम व्हिडिओ बघितला असणार कसं झालं कडकमध्ये. ते सेम एडिट करण्यासाठी आता अलाइट मोशन मी यूज नाही करत, आता CapCut आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली स्टार्टिंगला VPN लावून घ्यायचं आहे काय. अशा प्रकारे मी आता VPN connect करून घेतलं. आता तुम्हाला CapCut app पहिल्यांदा ओपन करून घ्यायचा आहे आणि इथं तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे. आणि आपला मेन म्हणजे मित्रांनो, आपला फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे काय, जे फोटो तुम्ही इथं ॲड करणार आहे. अशा प्रकारे मी हे वाला इथं फोटो ॲड करून घेतो. आणि मित्रांनो, लास्टला जे ब्लॅक आहे त्याच्यावर क्लिक करून इथं कट करतो. आणि मित्रांनो, हे जे फोटो आहे जे आहे आम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथं रोटेटवर क्लिक करून इंस्टाग्रामचं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इंस्टाग्रामचं टिकटॉकचं सिलेक्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे फोटोला क्लिक करून तुम्हाला सिम्पल अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. झूम करून घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आता सॉन्ग ॲड करायचं आहे. ओव्हरलेवर जायचं आणि व्हिडिओवर जायचं आहे. अशा प्रकारे मी इथं व्हिडिओ दिले, ते व्हिडिओ इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड झाल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करत गेल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं एक्सपोर्ट ऑडिओवर क्लिक करायचं. अशा प्रकारे एक्सपोर्ट होऊन जाईल ना. नंतरला मित्रांनो, तुम्हाला बॅक आल्यानंतर ते एक ऑप्शन त्याच्यावर क्लिक करून हे व्हिडिओ सिम्पली तुम्ही इथनं डिलीट करू शकता. तर मित्रांनो, आता आम्हाला काय करायचं आहे, बीट लावायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सॉन्गवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला बीटवर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला कुठं सांगतो तिथं बीट लावायचा आहे.
अय हो, इस्त्री मॉडेल माझी.
याच सवयी बदल. थोडासा वेळ लागेल, पण या सवयी बदलच.
येवढा वेळ नाही माझ्याकडे.
तर मित्रांनो, लास्ट नाही तर इथं बीट लावलं, तुम्हाला इथं बीट लावून घ्यायचं आहे का अशा प्रकारे ना. मी अशा प्रकारे इथं बीट लावून घेतलं आहे. आता जिथं बीट लागलं आहे तिथं आपल्याला फोटो स्लिप्ट करून कट करून घ्यायचा. अशा प्रकारे मी कट करून घेतलं मित्रांनो. आणि तुम्हाला अशा प्रकारे 5 सेकंडकडे यायचं आहे. 5 सेकंडकडून आणि इथं आपल्याला कट करायचं फोटो. अशा प्रकारे कट केल्यानंतर इथनं तुम्हाला बॅक यायचं आणि इथं शेक इफेक्ट्सवर क्लिक करून व्हिडिओ इफेक्ट्सवर क्लिक करायचं आहे काय. क्लिक केल्यानंतर थोडं वेट करायचं. वेट झाल्यानंतर तुम्हाला इफेक्ट ऑल दिसून जाईल. तुम्हाला डायमंड झूमवर क्लिक करायचं. अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर जिथपर्यंत मी आता कट केलं तिथपर्यंत आणायचं आहे. आणि जे आपलं चौक बॉक्स दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचं. तुम्हाला क्लिक केल्यानंतर थोडं वेट करून घ्यायचं. तर लाईट इफेक्टवर यायचं मित्रांनो.
याच
अशा प्रकारे फुल करून घ्यायचं आहे
मॉडेल माझी.
याच
काय. फुल केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ इफेक्टवर यायचं. आता व्हिडिओ इफेक्टवर आल्यानंतर इथं जे आहे शेकवर क्लिक करून थोडंसं तुम्हाला इथलं हे कमी करून घ्यायचं काय.
सवयी बदल. सवयी बदल.
कमी केल्यानंतर जिथपर्यंत आपलं बीट आहे तिथपर्यंत ठेवून घ्यायचं आहे. हे वाला इफेक्ट ठेवून घेतल्यानंतर जे लास्ट फोटो आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनवर क्लिक करायचं आहे आणि जे तुम्हाला सेकंड नंबरवर आहे रॉक त्याच्यावर क्लिक करून अशा प्रकारे थोडंसं लांब करून घ्यायचं आहे. क्लिक अशा प्रकारे झाल्यानंतर नंतर तुम्हाला इथं बॉडी इफेक्टवर यायचं आहे. बॉडी इफेक्टवर तुम्हाला इथलं कोणतं आवडतं ते तो ॲड करा. मी आता सध्याला हे वाला ॲड करून घेतो. अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर एकदम स्टार्टिंगला यायचं आहे, व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करायचं तुम्हाला आणि खाली आल्यानंतर क्रोमॅटिक अशा प्रकारे क्लिक करून त्याचं सेटिंग थोडं थोडं कमी करून घ्यायचं आहे.
ऐ ऐ ऐ ऐ.
जे खालचं आहे मित्रांनो ते 50च्या आसपासच ठेवा, वरच्या इथे दोन्ही फुल करू शकता तुम्ही. अशा प्रकारे झाल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला आता काय करायचं आहे, एकदम बॅग यायचा, ओव्हरलेवर जायचा आहे, प्लसवर जायचा आहे मित्रांनो. जे तुम्हाला इथं फोटो दिले ते इथं तुम्ही ॲड करायचं अशा प्रकारे. काय अशा प्रकारे वर ॲड करायचं आणि शेवटपर्यंत खेचून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जिथपर्यंत आपला सॉन्ग आहे तिथपर्यंत. अशा प्रकारे मित्रांनो झाल्यानंतर तुम्हाला सिंपल इथनं व्हिडिओ डाउनलोड करून घ्यायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ कसं झाला लवकर कमेंट करून सांगा.